हॅलो मंडळी, नमस्कार. हे बघा, मी Indubai Kale बोलते. मस्त असं मुग मी धुवून घातले होते मागच्या वेळेस, तुम्ही तरी बघितलं आहे. आणि बघा डाळ कशी होते, एकच नंबर घरच्या घरी पालिश केल्यासारखी डाळ होत्या. डाळीला जास्त हे करायची गरज लागत नाही. आमचं तोलू मोलू अभ्यास पण करता येतं, मला नको होय म्हणून म्हणता येतं. त्याची मम्मी अभ्यास कर म्हणते तोलूची, तर तोलू मला नगं तुला नगं, एकमेकांचं बघून अभ्यास करायचं चाललं आहे. ते मला नको बघू तुझं नको बघू असं चाललं आहे. मग हे बघा, आज मी डीमार्टला पण गेलं तर डीमार्टला जाऊन शॉपिंग पण करून आणलं मुलांच्या शाळेसाठी. हे बघा, तोलूला एक बॉटल, मोलूला एक बॉटल, गोलूला एक बॉटल, असे बॉटल घेऊन आले. हे बघा, हे स्टिकर आहे ती मुलांच्या वया पुस्तकाला लावण्यासाठी. आणि हे तोलूला वया नव्हत्या, तोलूसाठी तीन वया आणले. आणि हे चारी मुलांना चार ब्रश आणले, तर गोलू, तोलू, मोलू, परीला. आणि मोलूला एक, तोलूला एक टिफिन आणले. हे बघा, बघू शकता, मस्त असे टिफिन आहेत मोठे मोठे. आणि हे चाऊसाठी एक पाऊच घेतला आहे, चाऊ चा छानसं असं पाऊच दिसला ते मला पण डीमार्टमध्ये तिने घेतले. आणि हे चारी मुलांसाठी चार रुमाला पण आणले. तर आता कसं तर रुमाला पण लागते स्कूलला जाताना. आणि कसं आता घाण हात खराब हात लागून पुस्तकं खराब होणे, वया खराब होणे, फाटू नये म्हणून त्याच्यासाठी पोस्टर का कवर घालण्यासाठी पेपर घेऊन आले. हे छान असं, त्याच्यामुळं ना आपले वया पण घाण होणार नाही, ते पुस्तक पण घाण होणार नाही. ती त्याची काळजी आपणच घेतली पाहिजे. लहान मुलं काळजी घेत नाहीत म्हणून काय केले, हे बघा, हे करूनच आणले. आणि बघा, असं मस्त असं दीड किलो चिकन आणलं होतं. दीड किलो चिकन आम्ही पाच सात माणसं होतं, सहा सात माणसासाठी दीड किलो चिकन आणले. मग चिकन तंदूर रोटी बनवण्यासाठी चिकनची भाजी करते. चिकनची भाजी शिजायला काय जास्त वेळ लागत नाही का नाही. चिकनची भाजी पंधरा ते वीस मिनटात आपली चिकनची भाजी शिजून रेडी होते. बघू शकता तुम्ही चिकनची भाजी आपली कशी शिजते. आणि चिकनची भाजीला ग्रेव्ही कसं मस्त आली, एकच नंबर, तरी कलर कसा आला आहे बघू शकता तुम्ही. अशा ह्या पद्धतीने तुम्ही कधी केलं आहे का नाही, तुम्ही पण करून मला कमेंटमध्ये सांगा. मस्त असं छानशी चिकनची भाजी होती खायला. तंदुरी रोटीबरोबर एकदम जबरदस्त लागते हे चिकन तंदुरी खायला. चिकन तंदुरीचं करायचं करायचं काय करायचं आता भाजी आज जेवणासाठी काय बनवायचं काय बनवायचं म्हणलं तर चला म्हणलं सगळ्यांनी एकच बोलले, चला आता काय बाकी करायचं नाही, तंदूर रोटी करून जेवण करूया म्हणून चिकन तंदुरी. हे बघा, चिकनची भाजी पण शिजून रेडी आहे, तंदुरी आहे, कांदा लिंबू आपलं शिजून तयार आहे मस्त खाण्यासाठी. कांदा लिंबू पण कापून घेतला आहे, भात, तंदूर रोटी. आता मी आता ताटं वाढते, बघू शकता तुम्ही, सगळ्याला एक लाईनशीर ताटं वाढते.
हे बघा, सगळ्याला भरपूर असं चिकन येतं. लहान मुलं तर काय खात नाही, तर लहान मुलं खात नाही, तर त्याच्यामुळं काय हेच नाही. त्यांनी अगोदर सपक खाल्लं होतं, त्याच्यासाठी सेपरेट सपक थोडंसाठी आणलं होतं पिक्कं, म्हणजे फिक्कं सूप करून दिलं तर त्यांना फिक्कं सूप पण खाल्ले, तर काही थोडं खाल्लं तर आमच्यासोबत बी खा खाते म्हणून मग चला खाल्लं तर खाऊ द्या मुलं म्हणून हे केलं आहे. हे बघा, बघू शकता, मस्त सातशे जबरदस्त जेवण झालं आहे. एक नंबर सगळं. माझी मुलं जेवायला बसलेत, लहान मुलगा, मोठा मुलगा, दोन्ही जेवायला बसलेत. बघू शकता. ही आजचं का माझी ही रेसिपी कशी वाटली काय नाही कमेंट करून सांगा. लाईक करत जावा, शेअर करत जावा. नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करत जावा. असेच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. चला तर मग पुन्हा.